नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. हळद, तर हळदीचं आपल्याला सगळ्यांना उपयोग खूप माहिती आहेत आणि ती आपल्या चिरपरिचित आहे, पण तरीही आज आपण हळद बघणार आहोत. हळदीचं जे आहे ते छोटंसं क्षूप असतं, म्हणजे छोटंसं झाड असतं आणि त्याचा वापरात येणारा जो भाग आहे तो म्हणजे कंद. आल्यासारखे हळदीला जमिनीखाली जे कंद लागलेले असतात त्याचा आपण वापर जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरात किंवा औषधांमध्ये जे आहे तर ते वापरत असतो. आपल्याकडे कुठल्याही मंगलप्रसंगी हळद जी आहे ती वापरली जाते. तर मसाल्यांमध्ये, शुभ कार्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हळदीला एवढं स्थान जे मिळालेलं आहे ते का मिळालं असेल बरं? तर तिची जी आहे ती बहुगुणी आणि बहुउपयोगी अशी ही हळद असल्या कारणाने तिला ते स्थान मिळालेलं आहे. तर हळदीचं लॅटिन नेम आहे कुरक्युमा लॉंगा. तर त्यामध्ये कुरकुमिन नावाचं एक द्रव्य असतं जे हळदीला पिवळा रंग प्राप्त करून देतं. त्यामुळे त्यातल्या क्युरक्युमिन या तत्वासाठी ती ओळखली जाते आणि तिच्यामध्ये एक टर्पेनसारखं दुसरं एक स्निग्ध द्रव्य असतं, त्याला म्हणतात क्युरक्युमेन. तर कुरक्युमेन जे आहे ते आपल्या शरीरातलं रक्तातलं कोलेस्टेरॉल जे आहे ते कमी करण्याचं काम करतं. त्यामुळे हळद जी आहे त्याच्यातली ही दोन द्रव्य जी आहेत ती ढोबळमानाने किंवा स्थूल अर्थाने जे वापरली जातात तीही आहेत. हळदीचे अनेक प्रकार आहेत. आपल्याला परिचित जे आहे ती नेहमीची हळद, आंबे हळद, दारू हळद किंवा रान हळद. रान हळद जी आहे ती फारशी औषधांमध्ये वापरली जाणारी नसली तरी तिचे कंद हे पावसाळ्यामध्ये सर्वत्र आढळतात. तिची कंदामधनं येणारा पिवळ्या रंगाचा तुरा किंवा फूल जे आहे ते पण आपल्या बऱ्याच जणांनी बघितलेलं असेल. दारू हळदीचा उपयोग हा औषधांमध्ये जास्त केला जातो. आंबे हळदीचा उपयोगही आयुर्वेदिक औषधांमध्ये जास्त प्रमाणात केला जातो. हळद औषधांमध्ये तर वापरली जातेच, पण ती स्वयंपाकघरात किंवा इतरही त्याचे आजीबाईच्या बटव्यातली औषधं म्हणूनही वापरली जातात. आता ओली हळद आणि आपल्याला बाजारात मिळणारी जी आपण वापरतो ती हळद. आपण जी हळद वापरतो त्याच्यावर थोडीशी प्रक्रिया केलेली असते. हळकुंड जी आहेत ती जमिनी काढून काढल्यानंतर ती वाळवून किंवा ती पाण्यामध्ये उकळवून घेतली जातात. उकळल्यानंतर ती सुकायला ठेवली जातात, वाळवली जातात. त्याचं वरचं आवरण जे आहे ते काढून टाकलं जातं आणि मग हळकुंड किंवा ते बारीक करून हळद जी आहे ती बाजारामध्ये विक्रीसाठी येते. तुम्हाला प्रक्रियेशिवायची हळद वापरायची असेल तर ओली हळद जी हिवाळ्यामध्ये सर्वत्र मिळते त्या ओल्या हळदीवर कुठली प्रक्रिया केलेली नसते. ती जमिनीखालून जे कंद काढलेले असतात ते धुवून तसेच विक्रीसाठी आलेले असतात. त्यामुळे प्रक्रिया न केलेली हळद जर तुम्हाला वापरायची असेल तर ते म्हणजे ओली हळद. ओल्या हळदीचा वापर जो आहे तर तो प्रमेहामध्ये खूप चांगल्या प्रकारे केला जातो.
वाग्भटाचार्यांनी असं म्हटलेलं आहे की मेहेशु धात्री निशे, धात्री म्हणजे आवळा आणि निशा म्हणजे हळद. तर प्रमेहामध्ये आवळा आणि हळद यांचं मिश्रण जे आहे ते योग्य प्रकारे वापरलं तर प्रमेह किंवा ज्यांना मूत्रप्रवृत्ती जास्त प्रमाणात होते ती पण कमी होते. आता हळदीचे गुणधर्म जर बघायला गेले तर हळद जी आहे ती चवीला कडू आणि तिखट अशी आहे. लघु म्हणजे पचायला हलकी आणि रुक्ष म्हणजे शरीरात थोडी रुक्षता निर्माण करते आणि उष्णवीर्याची आहे. त्यामुळे जी आहे ती कफ आणि वातविकारामध्ये जास्त करून ती वापरली जाते. पण तशी ती त्रिदोषघ्न आहे, कारण कडू चवीची असल्या कारणाने ती पित्त शमन करते आणि तिच्या गुणधर्मामुळे ती पित्ताला बाहेर पण काढायचा तिचा एक गुणधर्म आहे, त्यामुळे पण ती पित्त जे आहे तर ते कमी करते. अशा पद्धतीने हळद जी आहे ती तिन्ही दोषांवर काम करणारी अशी आहे. आता सर्दी खोकला झाला, विशेषतः खोकला झाला तर आपल्याकडे दूध हळद देण्याची पद्धत आहे. म्हणजे दूध उकळवून त्यात हळद घालून गूळ किंवा साखर घालून हे आपल्याकडे आजीबाईच्या बटव्यातलं औषध किंवा घरामध्ये प्रत्येकाला दिलं जातं. तर हळद जी आहे ती लघु वृक्ष आहे, शरीरात रुक्षता निर्माण करते आणि उष्ण आहे, म्हणून ती थंड आणि स्निग्ध अशा दुधाबरोबर दिली जाते आणि ती कफ दुधामुळे तिचं कफगामित्व वाढतं आणि ती कफाच्या ठिकाणी जाऊन उष्णवीर्यामुळे कफाला पातळ करून बाहेर पाडायला मदत करते. म्हणून आपल्याकडे जे आहे तर ते दूध हळद देण्याचा प्रघात आहे. सध्या तर स्टारबक्समुळे टर्मरिक लॅट्टे हा सर्वदूर परिचयाचा प्रकार झालेला आहे. ज्यांना दूध आवडत नाही ते हळदीचं चूर्ण गुळाबरोबर एकत्र करून त्याच्या छोट्या गोळ्या करून ते पण घेऊ शकतात. आता तिचे बाकीचे गुणधर्म बघूया. ती अतिशय उत्तम जंतुघ्न आहे, त्यामुळे शरीरामध्ये कृमी झालेले असतील किंवा काही जंतू संसर्ग झाला असेल तर हळद दिली तर ती उत्तम काम करते. ती अतिशय चांगल्या प्रकारे रक्तप्रसादन म्हणून काम करते. आता आपल्याकडे माहिती आहे, लहान मुलं पडली किंवा लागलं कोणाला तर पटकन हळद तिथे लावायची पद्धत आहे. तर पूर्वापार आपल्याला हे माहिती आहे की हळद जी आहे ती रक्तस्तंभक म्हणून काम करते. ती रक्त वाहत असेल तर त्याला थांबवण्याचं, गोठवण्याचं काम करते. म्हणून जखमेवर हळद जी आहे ती दाबून धरली जाते. तसंच ती रक्त वाढवणारी आहे, त्यामुळे अनिमिया असेल, पांडू असेल तर रक्तवर्धनाचं काम जे आहे ती हळद खूप उत्तम प्रकारे करते. त्यामुळे अनिमियामध्येही ओली हळद खूप चांगल्या प्रकारे वापरता येते किंवा औषधांमध्ये हळदीबरोबर इतर औषधं द्रव्य जी आहेत ती एकत्र करून पण आपण देतो, त्यामुळे रक्तवाढीलाही ती मदत करते आणि ती वर्ण सुधारते. आपल्याकडे जे आहे तर पी हळद हो गोरी अशी एक म्हण आहे, तर ती त्याच्यातला काही उपहासात्मक भाग आपण सोडून देऊयात की लगेच हळद घेतल्याने कोणी गोरं होत नाही, पण त्याच्यामध्ये हळदीचा हे गुणधर्म जो आहे तो सांगितलेला आहे, तो म्हणजे हळद ही वर्ण चांगला करणारी आहे. तर दीर्घकाळपर्यंत तुम्ही हळद घेतली तर वर्ण जो आहे तो तुमचा सुधरवायला मदत मिळते किंवा त्वचेचा पोत जो आहे तो पण सुधारतो. त्वचेवर डाग पडलेले असतील तर ते पण निघून जातात. ती जी आहे ती इन्फ्लमेशन सूज कमी करणारी आहे. त्यामुळे हळद उगाळून सुजेवर त्याचा बाह्य लेप पण केला जातो आणि पोटात ती घेतली तर इंटरनल काही इन्फ्लमेशन असेल किंवा सूज आलेली असेल तर ती पण हळदीच्या उपयोगाने कमी होते. विविध त्वचा विकारामध्ये हळद जी आहे ती वापरली जाते, म्हणजे पोटातही ती घेतली जाते इतर औषधांबरोबर आणि बाह्य लेपानी पण तिचा उपयोग होतो. तर अशा पद्धतीने तिचे खूप गुणधर्म आहेत. कॅन्सरसारख्या विकारांमध्ये हळद जी आहे, विशेषतः ओली हळद जी आहे तर ती वापरली जाते. तिचा रक्तवाढीचा जो गुणधर्म आहे तो याच्यामध्ये उपयोगाला आणला जातो किंवा काही प्रकारच्या कॅन्सरच्या सेल जे आहेत तर त्यांना ती प्रतिकार करते, म्हणूनही ती पारंपरिक जी चिकित्सा आहे त्याच्या बरोबरीने आहारद्रव्य म्हणूनही तिची जोड दिली जाते. मात्र या अगोदर वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे. गर्भाशयावरही तिचं काम आहे. ती स्तन्य शोधन म्हणून काम करते, म्हणजे आईला जे दूध येतं तर ते जे आहे तर त्याचं शोधन ती करते, म्हणजे ते पचायला हलकं होतं. आणि गर्भाशयावरही ती शोधक म्हणून काम करते, म्हणून प्रसूतीनंतर बाळंतिणींना हळदीचा पाक हा देण्याची पद्धत आहे किंवा हळद जी आहे ती त्यांच्या आहारामध्ये ठेवली जाते, कारण ती दोन्हीवरही, स्तन्यावरही आणि गर्भाशयावरही शोधक म्हणून काम करते. ती अरुची जी आहे ती कमी करते, पचन संस्थेवरही ती पाचक म्हणून काम करते आणि पित्ताला ती स्रंसन म्हणजे मलावाटे ती बाहेर काढते. म्हणून ज्यांना मलबद्धतेचा त्रास आहे किंवा बंधासारखे त्रास आहेत, कावीळ झालेली आहे, अरुची आहे, कृमी आहे, त्वचेचे विकार आहेत, या सगळ्यांमध्ये हळद जी आहे ती पोटात घेण्यासाठीही वापरतात. सुजेवर तर आपण त्याचा लेप करतोच करतो, म्हणजे आजीबाईच्या बटव्यातल्या औषधांमधलं ते महत्त्वाचं औषध आहे. पूर्वी आंबे हळद जी आहे ती ती बाह्य उपचारामध्ये जास्त प्रकारे वापरली जायची, अजूनही काही ठिकाणी ती तशा पद्धतीने वापरली जाते. हळदीच्या पानांचाही उपयोग होतो. वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करत असताना हळदीच्या पानामध्ये ते बांधून उकडवायला ठेवायची पद्धत आहे. म्हणजे उकडीचे मोदक आहेत ते हळदीच्या पानांवर ठेवून मग त्याची उकड काढली जाते. त्यामुळे ते पानांमधले जे तत्व असतात किंवा गुणधर्म असतात ते मोदकाच्या पारीमध्ये ट्रान्सफर होतात. त्याचा स्वाद पण खूप चांगला लागतो. किंवा कोकणामध्ये पानगे आहेत तर ते हळदीच्या पानावर तांदळाचं पीठ ठेवून त्यात नारळाचं मिश्रण घालून हळदीची पानं फोल्ड करून ती उकडवायला ठेवतात, तर त्यामध्ये पण हळदीचे गुणधर्म जे आहेत त्या पदार्थांमध्ये येतात. तर अशा पद्धतीने त्याचे विविध उपयोग आहेत. घरगुती वापरासाठी आपण ओल्या हळदीचं लोणचं करू शकतो, चटणी करू शकतो, भाजी करू शकतो.
तर अशा पद्धतीने ही जी बहुगुणी हळद आहे तिने आपल्या मसाल्यांमध्ये एक अव्वल दर्जाचं स्थान मिळवलेलं आहे. तर हिवाळ्यामध्ये ओल्या हळदीचा आणि इतर वेळेला हळदीचा वापर जरूर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.